सविता काकू, बरोबर आला तुम्ही वेळेवर. गहू निवडायला बसली मी आता. आहे काय तुम्हाला टाईम आहे काय? माय बाई, गहू निवडायला बसली कोण? चलत नाही का बांगड्या भरायला राणीच्या घरी? शांताबाईतून कुठे गेली? त्या घरी आली नाही का राणी बोलवायले? माझ्या घरी नाही आली, मला नाही माहीत आली की नाही आली. तर आली तर बी बी येत नाही. शांताबाई, ओ शांताबाई, चल ना बांगड्या भरायला, चल ना राणीच्या घरी. ओजसे निवडू लागते वाटते तिले गहू. पाय ना काय सांडून ठेवून राहिला गहू. ओजस, काडी घेऊ काय मी आता? थांब आता, काडी घेतल्याशिवाय ऐकतच नाहीस तू. सविता, शांताबाई आहे ना अंदर? आहे अंदर, जा. पोरीपाशी बसेल आहे. आताच आली पोरगी दवाखान्यातून. ओजस, उठतं की नाही इथून? घेऊ काय काडी? आई, नऊ दे ना, नऊ दे ना. कामाचे तर करत नाहीत, रिकामी बसतात करत. चल होय, मी आता तसा ठेका घेतला सगळे घरातले कामं करायचा. रिंकू, चल मग, येऊ मी? हा मनीष, मी थकले आता, मी आराम करतो.
जवळ बा, जेवण करा ना, स्वयंपाक बनवून ठेवला मी.
नाही नाही मामीजी, आई वाट पाहिन ना घरी. तुमच्या घरी जेवण केलं की आई नक्की समजीन सासूच्या घरी गेला होता.
मग पोराच्या भेटीला जाणं काय गुन्हा आहे काय? जवळपास आहे म्हणून येते कोणी? जवळ बा, एवढं ध्यान नाही लागत. पोरगा आहे तुमचा, तब्येत पाहायला याच लागते.
तब्येत पाहायला या लागते की पैसा लावायला या लागते शांताबाई?
मायबी सविता, तू कधी आली?
चला मामीजी, येतो मी, वेळ होते.
ठीक आहे, ठीक आहे.
शांताबाई, चलत नाही का बांगड्या भरायले राणीच्या घरी? आली नाही का राणीची आई तुला बोलवायले?
आलती, माझ्या घरी बी आलती, पण माझ्या घरी सगळं अकात असल्या जाणं. सविता, जाय तू जाशील तर, मग काही मन नाही आले. आता सविताला म्हणत होती, सविता काय येते तिच्या घरी.
दवाखान्यात नेलं वाटते रिंकूले.
नाही ना माय, रिंकूले नाही, बाळालेच नेलं होतं. लढत जायले करू. चल सविता, तिकडे सफा खोलीत चल. झोपली रिंकू, बाळाही झोपला आताच औषध पाणी घेतलं दोघं मायले काही ना.
शांताबाई, माया सगळं वयकलं, जवळपास खर्च करायला वाटते त्या घरी. चोरून चोरून येते मनीष. थांब म्हणा, मी भेटतो मनीषच्या आईले जाऊन. शांताबाई, मला तू सारखं सांग ना, तू येतं की नाही येत तर? नाही तर तिच्या घरच्या बांगड्या भरणं सरून जातील. मला बोलावलं ना बांगड्या भरायसाठी, आणि मी कोणाला सांगितलं बी नाही माझ्या ह्याच्या बांगड्या घेतो म्हणून. चल शांताबाई, आता बांगड्या फुकटात भेटून राहिल्या ना, भरू नाही काय? चल, आपलं बोलणं तरी मगही होते. चल शांताबाई, तू चलशील तर चल, नाही तर मग मी चालली बरं बाई.
जाय जाय सविता, भरून घे तू.
मला मग महिनाभर भरायचं काम नाही ना. विनाकारण किती मोठ्या माग झाल्या पहिलेच तर बांगड्या. अशा लग्न कार्यांनी भरल्या तर टेन्शन नाही राहत.
जाऊ दे बाई, मी काही जात नाही. या सविताच्या नादी लागायला पुरत नाही. रिंकूले जरासा चहा घेऊ देतो करून. सविता कुठे गेली काय माहित. गहू आणले राजानं तर निघून राहिली काय तर. राजा गेला काय तर. अजून उद्या मला हळदीच्या कार्यक्रमात जायला लागेल. सांग बाई, कायच करू मी. चल जरा सुनीले चोपड चापड करतो. तिले म्हणतो की आम्ही नुस लागतो गहू, नाही तर ते काही चांभार चौकशा करत राहते. रिंकू, रिंकू बेटा, आणू का तुला ताट वाढून? नाही आई, भूक नाही आहे मला. तसं नाही म्हणू रिंकू, जेवण करावंच लागते ना. बाळ दूध पिते, बाळासाठी दूध आणतो ना मी अजून. आई, मी आवाज देतो तुला, मला भूक लागली की. आणू नको वाढून. चल आता सुनीले म्हणतो. मला तर सगळं तिकडे पाहा लागते. चिंट्याचे बाबाही नाही आली अजून. रात्रंदिवसाला टरबूज विकतात काय काय नाही बाजारांनी. पाहून घे. बरं झालं मी मनीषला फोन केला. बाळा झोपलं तरी, नाही तर आई तर गोळे आणतो आणि पुढे आणतो. समजलं मला, आईपाशी बी पैसे नसतील. पाय, मनीषले सांगितलं आईले सांगू नको म्हणून. मनीष काय सांगतात, मनीषने मला सांगितलं कोणाला माहित नको करू, आणि मला पैसे बी देऊन दिले. नाही बी सविता गहू निवडून आली का सविता?
काय करू नाही तर, सुट्टी काढली 2-3 दिवसाची, कामं नाही झाली पाहिजेत काय? मला माहित आहे ह्या कामाचा ठेका मॅच गेलाय सगळा.
सविता, कोण अशी बोलतो तू? आता मी सगळे कामं करतो, मी बोलतो काय अशी तुले?
आई, पाहिलं मी तुमचं कसं आहे तर. पोरगी आली तेव्हापासून तुमची लक्षणं पाहून राहिली आई मी. कसंच पोरीले जवळ जवळ आणि सुनीले दूर दूर करून राहिले आता.
सविता, ऐकू दे ना रिंकूले, राहू दे ना माय बाई, 2 महिने राहते कशी बी तर. कहू ना तिला हाकलून द्यायच्या मागं लागली का तू? तू मला सफा सफा सांग बाई, भांडण नको करू नको घरांनी. तू कधी म्हणशील माझ्या घरी राहू नको तिले, ती धावून देतो तिच्या घरी. मग मी कसंही होते तिचं.
मी नाही लागली मांग, तुम्हीच ना मागं लागले. हे कामं कर ते कामं कर, थकली केवढी मी, ड्युटी करतो घर करतो. तुम्हाला म्हटलं कुरवड्या बाहेर टाकतो मी, पैसे देऊन आणतो. तुम्ही तर नाही बापा घरी करा लागते तुम्हाला, घरी कर घरी कर करून राहिले आणि करायला पाहिजे ना कोणी हात नाही लावत. मला मरा लागते एकटीले.
सविता, ठेवून देते तू, थांब मी तुला चहा आणतो करून. जेवण घे ना करून.
काही नाही पाहिजे मला, जा तुम्ही करून घ्या मायले की, मग काही टेन्शन नका घेऊ. लय ताकद दिली देवानं मला माया गांधी.
हा राजा नाही आला अजून.
आहा, आई राजाने आला अजून, तुमचा पोरगा आला बी आणि गेली बी. आता तर बापा राणीचं लग्न आहे ना.
आला का राजा?
तर ते आता मानू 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 करायला जाईन ना माणूस पुढे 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 पुढे. हळद आहे, लग्न आहे, वरात आहे, सुट्टी काढली 4 दिवसाची सुट्टी, 4 दिवस. बायको कधी एक दिवस बिमार पडली तर माणूस सुट्टी नाही काढली एक दिवसाची बी, आणि तिच्यासाठी पाहिजे ना 4-4 दिवस गमावले.
जाऊ दे ना सविता, तिचं बी लग्न होऊन जाते ना एकदाच, त्या मागं टेन्शन कमी होऊन जाते.
टेन्शन कमी होऊन जाते तुम्हाला माहित आहे माणसाचे गुण बदलतात काय तर.
जा एक कप चहा ना मला करून. थांब सविता, आता आणतो. ओजस बाळा चल चल तिकडे चल. काय करतो माय, मला तर सगळंच पाहा लागते, मग ना पाय ना कोणी.
मनीषाचा फोन नाही आला, काही नाही आला किती दिवसापासून. कुठे गेली काय गेली देवानं काय आमच्या दोघी बहिणीचे नवरे असेच द्या, नशीब सारखेच.
आई आली तुमची सुनबाई आली घरी? पाय ना तूच, पप्पू गेला ना आता तिच्या आईच्या घरी विचारपूस करायला. काऊन बिचारी अशी चाटा देऊन राहिली काही समजून नाही राहिलं. मागा शांती संग चालली गेली महिनाभर. मला माहिती आहे काऊन गेली, कायले गेली, कशी गेली. तिले पप्पू पसंतच नाही आहे म्हणून ती अशी वागून राहिली आई. पण तुमच्या काही डोक्यात येऊन नाही राहिलं. आई पप्पू गेली काय तिच्या आईच्या घरी मनीषाचे? नाही तर काय तर विचारपूस करणार नाही तो, कुठे गेली काय गेली तर. तिच्या आईला वाटत असेल आपल्या घरी आहे, आपल्याला वाटते तिच्या घरी आहे. देवा देव करतो तर ती नसच गेली शीन पळून कोणाच्या मांग. काय करा माय, आजकालच्या सुना बोलता येत नाही काही नाही. दोन गोष्टी कधी आपण सांगशील हावले हाव करताय, डोक्यात काही भरत नाहीत. आमच्यासारखे काय दिवस काढतील आता. तर अंगाला शक नाही लागू द्या लागत, असं वागा लागते सुनी संग. जरासा नेट पडला पाय अशीच जाते मग घर सोडू सोडू. बसा त्याच्या मागत मग हिंडत तेले पायात, कुठे गेली बाई कुठे गेली बाई, नावाची बदनामी सगळी.
संगीता काय होई व, कधी भरणं चालू करते? बाहेर का बसूनच ठेवते काय? थांब ना सविता, कौशल्या बैल येऊ दे ना.
मावशीबाई चला आता गव्हाची रास आली. वर माया या लवकर लवकर, कोण कोण आहे तर या. मुलीची आई आहे का तुम्ही? बसा.
राणी भरू काय मी बांगड्या मग? घरी धंदा आहे बाई, सून काही करत नाही लवकर. श्याम जाते ड्युटीवर, म्हटलं पटपट बांगड्या भरून जातो, घरी स्वयंपाक करायला कामी पडतो. बरं आहे ना सविता काकू, त्याच्यामध्ये काय विचारायची गोष्ट आहे? काकाजी सविता काकूला भरून द्या पहिले, मग भरा बरं मायले. आई काही घरी नाही, शांता काकूच्या घरी जायला. काकाजी त्या देता मला गोल्डन कलरचे. आता एवढं मोठ्या लग्नात जायला लागते, नाही सोन्याच्या बांगड्या भेटत, ते गोल्डनच्याच घालतो सोन्याच्या समजून. एक एक डझन देऊन देतात, दोन हातात दोन डझन. पाहि ना संगीता, सविता तर निरा कावरलीच आहे बाई कोणत्याही गोष्टींदी. सुषमा तू शांत राही ना, तू नशीन भरत त्यावरचे मी भरून घेतो बस. काकाजी त्या देता बरं गोल्डन कलरचे, सोन्यासारखे दिसणारे.
ठीक आहे मावशीबाई, दाखवा तुमचा हात. शांताबाईला तर बोलूनच आणतो मी, अर्ध्या घंट्यासाठी तरी चल म्हणतो. शांताबाई, ओ शांताबाई.
अरे कौशल्याबाई
आहे ना शांती घरांदी?
शांताराम भाऊ, आवाज द्या बरं शांताबाईले, मी लय घईन द्या. बाया येरात घरी, बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे ना आज.
ठीक आहे ठीक आहे, थांब. शांती, इकडे ये शांती. आली आली. कौशल्याबाई, झाली वाटते तयारी सगळी. मंगल कार्यालयातच लग्न आहे म्हणते ना, घरचं टेन्शनच नाही.
नाही शांताराम भाऊ, ये जा बरं लग्न.
हो कौशल्याबाई, येतो ना. येते शांती, मला जरासं काम आहे.
पाय बरं, बरं झालं शांताबाईच्या घरी आली. सुनीलही म्हणतो.
कोण आहे ना? कौशल्याबाई आली. कौशल्याबाई, काय झालं?
शांताबाई, काय झालं नाही, चल बांगड्या भरायला चल पहिले. सगळ्या बाया बसेलात, अजून बांगड्या भरायचा कार्यक्रम सुरू नाही केला मी, त्यासाठी थांबली शांताबाई. चल बरं, राहू दे घरचे कामं जरा बरं.
कौशल्याबाई, माझ्या घरी डिलिव्हरीची पोरगी आहे ना, मी संध्याकाळी येईन. एक तर माझ्यासाठी घेऊन ठेवतो, जाऊ दे.
शांताबाई, त्या सुनील तर धाड मग, सुनील येऊ दे.
कौशल्याबाई, तुला माहिती आहे ना मैसून येत नाही म्हणून, पण तरी तिला म्हणून पाहतो मी त्या समाधानासाठी. सविता, ओ सविता, जाता का बांगड्या भरायला राणीच्या घरी?
आई, रिकामी नाही आहो मी बांगडा भरायला जायले, आणि ते बी राणीच्या घरी.
ऐकलं कौशल्याबाई, चलते होतो, आलीच मी.
तू इच्छा बाई, ये की नको येऊ. चल येतो मी शांताबाई. दोन तीन घरं बोलवायचे राहिले आणि बाया बसेलात घरी.
बिचारी मानानं बलवाली आली, नाही तर बाया हुंगत नाहीत आपल्याला. एखादी सून म्हणते आई जातो मी, राणीचं लग्नच होणार नाही तरी मिळून मिसळून राहते. पण हिनं नाही जे मनात ठाम निर्णय केला तर काय तर बदलते.
चल राणी, येतो मग. फोन घ्या मग सुने किती खुश होऊन जाते. सुनीसाठी बी बांगडा घेतला तर. कसं राणी, त्या लग्नात घालायला साडी आणली पण त्याच्यात बांगड्याच नाही आहेत, म्हणून मग मॅचिंग घेतलंय मी. चल येऊ मग मी. काकू थांबा ना आता इथं सर, आता घरी कायला चालल्या तुम्ही? आता बांगड्याचा कार्यक्रम झाला की हळदीचा कार्यक्रम आहे. येतो ना राणी, बांगड्या नेऊन ठेवतो ना घरी. अजून कोणती बाई घेऊन घेईन, मग काय करशील? चल सुषमा, संगीता, येतो मी लवकर. जाय जाय, तुझं काम आटपून राहिले सविता, जाय तू.
आल्या का सगळ्या बाया? चला ना मग, भरा ना, चालू करून द्या ना भरणं. राणी, बाहेर चालू करून द्या ना बांगड्या भरणं, अजून येऊन राहिले.
हा बाई, तीच आटपून राहिले सगळं जण.
दादा, दे भरून सगळेले, एक एक डझन बांगड्या भरा आपापल्या पसंतीनं. हो मावशीबाई, तेच काम चालू आहे. चला या मावशीबाई, एक एक डझन नंबर लावा.
कौशल्याबाई, शांताबाई नाही आली काय?
येते ना शांताबाई बी येते. चल बाई सुषमा, चला भरा लवकर लवकर, काम आहेत ना अजून.
हो कौशल्याबाई.
जवई बा, खरा बोलते की खोटा बोलते? मनीषा घरी नाही, नाही तर कुठे जाईन मनीषा? हा, आलं माझ्या लक्षात. जवई बा मला एप्रिल फुल आले आले, एप्रिल महिना चालू आहे तर बरोबर आहे. सखूबाई माइंडेड पण तू.
आता सासूबाईले बी चार गोष्टी सुनावतो.
मामीजी, मी एवढं टेन्शन घेऊन तुम्हाला सांगून राहिलो आणि तुम्ही हसून राहिले. मनीषा घरी नाही, मनीषा घरी नाही. तुम्हाला काय वाटते, मी गंमत करून राहिलो काय?
जवळ बा, बरोबर आहे तुमचं, शांत राहा तुम्ही.
मनीषा तुमच्याच घरी आहे वाटते मग.
पहिले चहा घ्या तुम्ही, चहा पिले की बरं वाटते.
अति चहाप्यासाठी नाही आलो मी, माझ्या बायकोला न्यासाठी आलो मी. सांगा लवकर मनीषा कुठे गेली? मला माहित आहे, तुम्हीच लपून ठेवलं तिले कुठेतरी. मागाई तुम्ही शांता मामीसोबत पाठवून दिलं, आता बी तुमचीच प्लॅनिंग आहे.
मला माहिती आहे जवळ बा, तुम्ही मला एप्रिल फुल लावायला आले. मई पोरगी तुमच्याच घरी आहे.
कुठे गेली मला माहित नाही, तुमच्या घरी सांगायला आलो मी. आणि याच्या पुढे जर ते अशी जात राहिली की तुमच्या पोरीला अजिबात वागवणार नाही मी. पहिली आणि शेवटची वॉर्निंग तुम्हाला.
खरंच मनीषा घरी नाही आहे? किती दिवस झाले, कुठे गेली? आईले तुमच्या वहिनीले कोणालाच माहित नाही काय?
तुमची पोरगी अजिबात सांगून जात नाही मामीजी. आता मी येणार नाही. आता तुमच्या घरी आली, तुम्ही आणून घाला, कबूल करून तिले सगळं. आणि याच्या पुढे जर असे धंदे केले म्हणा की माझ्या घरात पाय टाकायचा नाही.
आता माय कुठे गेली वा? सविताचाही फोन नाही आला. शांतीनंच काही केलं वाटते. मला तर मनीषाला काही झालं की तिच्यावरच डाऊट येते. चल, नाहीतरी मला राणीच्या घरी बोलावलं बांगड्या भरायसाठी. बांगड्या भरायच्या निमित्तानं जातो आणि तिकडूनच तिकडे सविताच्या घरी जातो. तिला जरी माहीत असेल. सांग देवा, काय करू मी या मनीषाचं? नाही नाही, पण हे मनीषाचं चांगलं नाही आहे असं घर सोडून चाललं जाणं. कोणाची साथ आहे तिले आणि कोणाचं काय आहे. थांब म्हणा तू. ये शांताबाई, तिचा तोंडाला आम्ही सगळेजण.
चला मंडळी, मग तुम्ही वाटच पाहून राहिले राणीच्या लग्नाची. आज राणीच्या बांगड्या भराचा कार्यक्रम, उद्या हळदीचा कार्यक्रम. आता मस्त मजा करू बरं आपण. पण शांताबाईची एकच नाराजी आहे, तुम्ही चॅनल सबस्क्राईब नाही करत, तुम्ही व्हिडिओ पूर्ण नाही पाहत. प्लीज असं करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत, काही जणांचे आपण नावं घेऊ. सुनीता महामुनी, तुम्हाला पण नात झाली, अभिनंदन ताई. खूप छान वाटते आजी झाल्यानंतर, मला अनुभव आहे बरं. प्रियंका वानखडे, लता गोरे, पूजाताई सोईतकर, सुशीलाताई गांधी, इंदू नरडे, सोनू वैराडे, रंजनाताई इंगोले, पद्मजा पाठक, हितेश डहाके, प्रतीक्षा मेश्राम, ज्योती कांबळे. चला मग आता उद्या हळदीचा कार्यक्रम, मस्त मजा करू. तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, शेअर पण नक्कीच करा. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. या मग राणीच्या लग्नात बांगड्या भरायसाठी सर्वजणी.